बरोबर आहे ना? आरोग्य, शिक्षण, आधी कळू दे की विकास कशाचा करायला पाहिजे, कशाचा करायचा ते तरी आधी सापडू दे. आता काय सांगितलं त्यांनी, आरोग्य, शिक्षण, महिला सभेला, ग्रामसभेला महिलांनी बोललं पाहिजे, हा पण विकास आहे असं त्यांना वाटतंय ना. प्रत्येकाला विकासाची वेगळी वेगळी व्याख्या वाटू शकते. एखाद्याला वाटेल की आम्हाला नळाला चोवीस तास पाणी पाहिजे, मग आम्ही म्हणू विकास झाला, बरोबर ना? प्रत्येकाची उत्तर वेगळे असतील आणि ती सगळ्यांची महत्वाचीच आहे. आणि तेच आपल्याला जे तुम्हाला जे वाटतंय आत्ता आता घरी गेल्यावरती कागदावर लिहायचं की मला काय वाटतं विकास म्हणजे काय, ते आपल्याला करायचं आहे. जे जे तुमच्या मनामध्ये आत्ता तुम्ही बोलत नसलात तरी जे तुम्हाला वाटतं ते ते तुम्ही एक ओळ कागदावर लिहायची आणि त्याला विकास म्हणायचं आहे. मग झाला पाहिजे, बरोबर? सापडलं आपल्याला काय झालं पाहिजे ते सापडलं, मग ते करायचं कुणी आहे? जे काही सापडणार आहे, दळणवळणाची साधनं चांगली असली पाहिजे, रस्ते चांगले असले पाहिजेत. करणार कोण? vaidehi sawant. तुम्ही या आणि करा. <laughs> हा? कोण करणार? हा, छान. ताईंसाठी जोरदार टाळ्या वाजवा. अगदी योग्य उत्तर दिलंय. कोणी करणार? आम्हीच करणार. रस्त्याला ज्याला रस्त्यावरून चालायचं आहे त्यानेच रस्ता बांधायला घ्यायचं. आता आपलं कसं झालंय, आपण वाट बघतोय शंकर आणि पार्वतीच्या विमानाचे ना. पूर्वीचा पूर्वीची कथा माहिती आहे ना, झाडाखाली रडत असते, वरती जातं शंकर पार्वतीचं विमान आणि मग खाली उतरतं. वत्सा का रडतोयस, मी तुझ्यावर प्रसन्न झालो. वर माग हवा तो वर. आता कुठलं विमान येणार आहे का? मग कशाला वाट बघता त्या विमानाची? रस्ता कुणाला पाहिजे? आपल्याला पाहिजे. आरोग्य चांगलं पाहिजे, आपल्याला पाहिजे. शाळा चांगली पाहिजे, आपल्याला पाहिजे. मग ज्याला पाहिजे त्यानंच ते करायचं. कुणाची वाट बघू नका, फक्त एकत्र या. तुम्हाला आता महिला सभेचा उत्तम अधिकार आहे. महिला सभा होते का तुमच्याकडे?
हम्म.
थांबा, महिलांना सांगू दे. महिला सभेला तुम्ही जाता का?
हा.
कधी होते? महिन्यातून एकदा होते. वा, एवढं सुंदर गावच नाही बघितलेलं मी आतापर्यंत. होते तुमचे, तुम्ही ते बचत गटाचे सगळे तुम्ही एकत्र येता तेव्हा महिला संघाचे अध्यक्ष कोण आहेत?
कुठे गेले?
आलेल्या नाही?
आहेत ना.
सीआरपी आहेत? कुठे आहेत सीआरपी?
अरे बाळ झोपलंय मांडीवर.
बाळ झोपलंय. आणि महिला संघाच्या अध्यक्ष
ए कुठे गेलं रे? ऐक रे.
मालक मालक.
म्हणजे रिकामच आहे पद, मलाच घ्या मग. <laughs> महिला संघाचे अध्यक्षच नाही आहे. तर तुमची जी ही ताकद, उमेदचे बचत गट झाले, खरं तर काही कमीच नाही आहे, कमी कशाचीच नाही आहे. कमी याची आहे की तुम्हाला आपल्या प्रश्नांची जाणीव नाही आहे आणि आपल्या प्रश्नासाठी आपण कंबर कसून काम करायचं असतं आणि त्यासाठी एकत्र यायचं असतं आणि बोलायचं असतं, ह्याची कमी आहे. पैशांची कमी नाही आहे. बचत गट किती श्रीमंत आहे, घ्या म्हणतात पैसे, अहो नको मला, नाही घ्या, बरोबर ना? किती रुपये आले? पाच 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 वर्ष ज्यांचे पूर्ण झाले त्याला आले असतील ना दहा लाख आले ना? किती किती घेतले? दहा, कोणी पंधरा. व्यवसाय करत नाहीत ना, कर्ज घेतात आणि छप्पर चांगलं करतात, बरोबर ना? काय करतात अजून? दागिना घेतात? हम्म, कारण त्यांना ते हेच सापडलेलं नाहीये ना की आपण पुढे काहीतरी करायचं आहे, हे सापडलेलं नाही, म्हणून ते कर्ज नको म्हणतात, बरोबर ना? मग श्रीमंत आहे की नाही तुम्ही? इकडे पैसे देतात तर तुम्ही नको म्हणताय, घेत नाहीत म्हणतायत त्या, पैसे आम्ही देतो पण हे काय म्हणतात नको, बरोबर? मग तुमची महिला सभा झाली पाहिजे. कोणाकोणाला वाटतं महिला सभा नेहमी झाली पाहिजे? कोणाला वाटतं महिला सभा झाली पाहिजे? कुठं जायचं ते महिला सभेला? इथं घरात किती कामं असतात, पैरेपणाला जायचं असतं, महिला सभेला कधी जाणार? म्हणून आपली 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 जी आजची दुर्दशा आहे ना, हे जे तापमान वाढलेलं आहे, मुलांना आपण उन्हामध्ये पाच मिनिटं उभा राहू शकत नाही, प्रवासात गेल्या तर मुलं चक्कर येऊन पडतात, पूर्वीसारखी दणकट राहिली नाहीत, तापमान एवढं भयंकर आहे, आपण प्रवास करू शकत. ही सगळी दुर्दशा आपल्या गप्प बसण्याने, आपण शहाणं न झाल्याने झालेली आहे. म्हणून तुम्हाला शहाणं व्हावं लागेल. जर तुम्हाला असं वाटतंय की माझ्या मुलाला, माझ्या नातवाला चांगलं आयुष्य जगायचंय, तर तुम्हाला जागरूक झालं पाहिजे. आत्तापर्यंतचं नुकसान हे याच्यामुळे झालंय. असं गप्प राहायचं, बघायचंच नाही, कधी सभेला जायचंच नाही, आपलं पैरेपण आणि आपली घरातली कामं. तर तुम्हाला पहिला मी इथं आलेली आहे तर तुमची महिला सभा झाली पाहिजे. आज आपल्याला ठराव करायचे आहेत, माहिती आहे ना ग्रामसेवक भाऊ, है ना? आज आपल्याला महिला दिनाच्या निमित्ताने तुमचे प्रश्न सोडवण्यासाठीचे ठराव करून घ्यायचे आहेत, यालाच तर महिला सभा म्हणतात. आणि महिला सभेमध्ये दोन महिला असल्या तरी चालतात, माहिती आहे का तुम्हाला?
पंचायत राजची मी स्टेट मास्टर ट्रेनर आहे आणि सगळ्या ग्रामसेवकांनी तुम्हाला तुम्ही माझ्या ट्रेनिंगला होता, गुहागर गुहागरमध्ये आलेली आहे मी. गुहागरमध्ये मी पंचायत समिती सदस्य आणि पंचायत समितीचे अधिकारी यांच्या प्रशिक्षणासाठी आलेली आहे. तर तुमचे माझं कसं ग्रामसेवकांचं नसणार झालेलं ट्रेनिंग. पण महिला सभेची ताकद काय आहे? तुम्हाला जे जे तुम्ही आता घरी गेल्यानंतर जे लिहिणार आहे किंवा आत्ता सुद्धा विचार करा, विकास कशाला म्हणायचं या प्रश्नाचं उत्तर जे आहे तुमचं स्वतःचं, तोच विकास आपल्याला इथे करता येऊ शकतो, कारण महिला सभेची ताकद ती आहे. समजतंय ना? माघारी तक्रारी करत बसू नका, इथून उठल्यावर खूप बोलू नका, त्या बोलण्याला काही अर्थ नाही. इथे जे तुम्ही बोलाल ते लिहिलं जातं, त्याला अधिकृत कायदेशीर ते लिहिलं जातं की कुणी बोललं, कोणतरी एक बाबा बोललं, त्याचं नाव सुचवलं कुणी यांनी की आमचा हा रस्ता महाभयंकर आहे आणि तो आम्हाला लवकरात लवकर चांगला पाहिजे आहे, कारण आमची मुलं त्यावरनं पडली तर त्याचा जीव जाऊ शकतो. चला, ठराव क्रमांक एक सुचवलं कुणी, कुणीतरी सुचवलं तुमच्यापैकी, मग कोणतरी उभं राहील, सांगेल की बाबा माझं याला अनुमोदन आहे. असा आजचा दिवस आहे, आजचा दिवस हा असा आहे. माझ्याकडे पत्र आहे प्रांत अधिकाऱ्यांचं, आठ मार्चच्या दिवशी तुमची महिला सभा घ्यायची आहे आणि तुम्हाला जे जे प्रश्न आहेत पडलेले, आता तुम्ही पहिलाच मला सांगितलं आमचं सगळं चांगलं आहे, तर आता कुठे प्रश्न पडलेत? <laughs>